दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
धाराशिव जिल्ह्यातील ढोकी गावामध्ये मृत कावळ्यांमध्ये बर्ड फ्लू अर्थातच एच फाईव्ह एन वन आढळल्यानं प्रशासन आता सतर्क झालंय. चिकन सेंटर आणि परिसरातील कुक्कुट पक्ष्यांचे अहवालही सकारात्मक आल्यानं या संसर्गाचा धोका आता वाढलाय. याच पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी तालुका निहाय प्रतिबंधात्मक समित्या गठीत करण्याचे आदेश दिले. बाधित भागामध्ये पोलीस बंदोबस्त, निर्जंतुकीकरण आणि कुक्कुट पक्ष्यांच्या विल्हेवाटीची प्रक्रिया वेगानं सुरू करण्यात आली आहे. यासाठी तहसीलदार यांच्याकडे नियंत्रण आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना तसंच गटविकास अधिकारी यांच्या अंतर्गत आवश्यक साहित्य पुरवठा आणि समन्वय, निर्जंतुकीकरण आणि दैनंदिन अहवाल संकलन पशुधन विकास अधिकारी यांच्याकडे राहणार आहे. तर बाधित परिसरामध्ये नागरिकांच्या हालचालींवर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी पोलीस निरीक्षकांकडे देण्यात आली आहे. तसंच जलद कृती दलाची आरोग्य तपासणी आणि पीपीई किट पुरवठा तालुका आरोग्य अधिकारी यांच्याकडे, तर मृत पक्ष्यांच्या विल्हेवाटीसाठी यंत्रसामग्री उपलब्ध करण्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे देण्यात आली आहे. यासह स्थलांतरित पक्ष्यांवर देखरेख आणि योग्य विल्हेवाट प्रक्रियेसाठी सहकार्य करण्याकामी वन विभाग आणि भूमी अभिलेख विभाग यांना काम देण्यात आलंय. प्रशासनानं बर्ड फ्लूचा प्रसार रोखण्यासाठी तातडीच्या उपाययोजना राबवण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाच्या सूचनाचं पालन करावं, असं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.